माझे नाव उज्ज्वला रवींद्र बारेला, इयत्ता नववी. आज मी तुम्हाला कृत्रिम बुद्धिमत्ताचे माहिती सांगणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ही अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रणाली आहे की जी संगणक प्रणालीला मानवी बुद्धिमत्तेच्या कार्यक्षमतेची नकल करण्याची क्षमता प्राप्त करते. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरामुळे मानवाला विविध क्षेत्रात अपार लाभ मिळण्याची संधी आहे. चला तर या विषयावर आपण थोडक्यात माहिती घेऊया. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे संगणक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे संगणक प्रणालीला अशी क्षमता प्राप्त करून देते की ज्याद्वारे स्वतः विचार करण्याची क्षमता प्राप्त करते. उप निर समस्येवर उपाय शोधण्याची क्षमता प्राप्त करणे, हे नि निर्णय निर्णय घेण्यात क्षमता प्राप्त करते, स्वतः शिकण्याची क्षमता प्राप्त करते. यामध्ये हे learning, natural machine machine processing, language, vision आणि रोबोटिक्स यासारख्या संकल्पनेचा समावेश होतो. कृत्रिम बुद्धिमत्ताचा उपयोग संशोधन क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. वैद्यकीय क्षेत्रात एखाद्या रोगाचे निदान करण्याची क्षमता करणे क्षमता करणे, त्यावर औषध उपचार करणे, शस्त्रक्रिया करणे यासारख्या यासारख्या औषध यासारख्या ए यासारख्या यासारख्या संगणक प्रणालीला यासारख्या अवघड प्रक्रिया यासारख्या अवघड आणि किचकट प्रक्रिया ए आयद्वारे संगणक सहज पार पाडू शकतो. शिक्षण क्षेत्रात सुद्धा ए आयचा वापर करून विद्यार्थ्यांच्या क्षमता ओळखता येतात. यासार यामध्ये असणाऱ्या क्षम न्यून बाजू आणि बलस्थान ओळखून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमतानुसार अभ्यासक्रम तयार करून करता येत आहे येतात. केरळ सारख्या राज्यामध्ये हे ए I robot आता विद्यार्थ्यांना अध्यापनाचे कार्य करत आहे. धन्यवाद.